Lagnanantarhoilachprem आणि tharlatarmag या दोन्ही मालिकांचा आज महासंग्राम आहे. आजचा भाग विशेष असणार आहे, कारण दोन्ही मालिकांचा आज महासंगीत सोहळा आहे. तर साक्षीच्या गुंडांना चांगला चोप देऊन आपली सायली शेवटी नाशकात पोहोचलीच आहे. सायली खूप उत्सुक आहे अर्जुनला भेटायला. विचार करते, आज कित्येक दिवसानंतर मी तुमचा चेहरा पहिल्यांदा पाहणार आहे अर्जुन सर. फक्त माझा चेहरा पाहण्यासाठी तुम्ही दिवसभर कुसुमताईच्या घरासमोर उभे होता माझी वाट पाहत, तेव्हा तुम्हाला नक्की काय वाटत असेल याची जाणीव मला आज होते आहे. परंतु आज तुम्ही मला दिसणार आहात आणि आज मला नक्की तुमच्याशी बोलता येईल. इकडे अर्जुन मात्र संगीत सोहळ्यासाठी मस्त असा तयार होतो, परंतु अर्जुनला अगदी हरल्यासारखं झालेलं असतं. मनातून पूर्णपणे तो खचून गेलाय. तरीही जेव्हा तो आरशामध्ये स्वतःला निहाळतो, इतक्यात त्याला आरशामध्ये त्याच्या सायलीचा भास होतो. जणू काही सायली त्याच्या समोर उभे आपल्या आसपास आहे आणि सायलीला पाहत अर्जुन लगेचच हसायला लागतो, खूप खुश होतो आणि सायलीला आपल्या नजरेसमोर पाहून तो रडायलाही लागतो. परंतु जेव्हा अर्जुन त्या आरशाला हात लावतो तर त्याला कुठे जाणीव होते की आपल्याला सायलीचे भास होत आहेत. अर्जुन पुन्हा नाराज होतो, स्वतःशीच बोलतो की मला लवकरात लवकर तुम्हाला भेटायचं आहे मिसेस सायली, मला तुम्हाला बघायचं आहे, मला तुम्हाला बघायचं आहे, तुम्हाला बघितल्याशिवाय माझा एकही क्षण जात नाही. परंतु आता सगळं बदललंय मिसेस सायली आणि आता कदाचित तो दिवस कधी येणारच नाही का, असं म्हणत अर्जुन खूप खचतो. त्याने अगदी हारच मानलेली असते, परंतु सायलीने हार मानलेली नसते. सायली विचार करते की मी येते अर्जुन सर, तेही तुमच्या समोर, तुमच्या खूप जवळ आली आहे मी. मला आज सगळ्यांसमोर हे सांगायचं आहे तुम्हाला की आपल्याला कधीच कोणी वेगळं नाही करू शकणार. शेवटी सायली आता त्या संगीत सोहळ्याच्या हॉलपर्यंत पोहोचलीच आहे. इकडे सुभेदार फॅमिली हॉलमध्ये येता क्षणी नंदिनीची फॅमिली आता त्यांचं स्वागत करते. कल्पना शारदाला भेटते. तर दोन्ही फॅमिली एकमेकांना भेटून आता खूपच खुश आहेत. शारदा पूर्णाजीच्या तब्येतीची चौकशी करते तेव्हा पूर्णाजी हसून उत्तर देते की एकदम ठणठणीत आहे मी. शारदा शारदाच्या दोन्ही मुली पूर्णाजीचा आशीर्वाद घेतात. प्रताप विचारतो की धनंजय कुठं आहे, तर शारदा त्याला सांगते की त्यांची तब्येत थोडीशी बरी नाहीये, मग मी स्वतःच म्हटलं आजचा दिवस जरा आरामच करा. त्यानंतर त्या दोन्ही फॅमिलीला एकत्र मस्त असं बसून गप्पा मारत असतात. तर अस्मिता हॉल किती सुंदर डेकोरेट केलाय कौतुक करते.
तर आरुषी म्हणते की आवडला ना तुम्हाला, मी स्वतः सुपरवाईज केला आहे आणि इथे आमच्या ताईचे सगळे फेवरेट कलर्स वापरून आम्ही तो हॉल डेकोरेट केलाय. तेव्हा वसुआत्या म्हणते आता काय, आमच्याकडे सगळं नंदिनीला आवडतं तेच होतंय. आता नंदिनी आमच्या घरी येते ना, मग काय, आमच्या घरी आल्यानंतर ती असेल राणी आणि आम्ही तिचे गुलाम. तेव्हा सुभेदारांना वसुआत्याचं बोलणं खटकतं. इकडे नंदिनी मात्र खूपच सुंदर अशी तयार झालेली असते आणि ती जेव्हा स्वतःला आरशामध्ये निहाळते इतक्यातच तिला पार्थचा फोन येतो. तर पार्थने तिथे आता व्हिडिओ कॉल केलेला असतो. पार्थ नंदिनीशी बोलायला सुरुवात करतो. तो विचारतो की खरं तर तयारी कुठपर्यंत आली आहे ते पाहण्यासाठीच तुम्हाला फोन केला. तेव्हा नंदिनी म्हणते की लग्नाच्या तयारीचं काय हो, लग्न जमल्यापासून ते अक्षता पडेपर्यंत ही लग्नाची तयारी सुरूच राहील असंच वाटतंय मला. पार्थ नंदिनीला म्हणतो की लग्नाच्या तयारीबद्दल बोलतच नव्हतो मी, मी तुमच्या तयारीबद्दल बोलत होतो, म्हणूनच तर व्हिडिओ कॉल केला, व्हॉइस कॉल नाही ना केला. तर नंदिनी आता पार्थला विचारते, मी तुम्हीच सांगा तयारी कशी झाली आहे ती. तेव्हा पार्थ म्हणतो की खरंच खूप सुंदर दिसताय तुम्ही. तेव्हा नंदिनी लाजरी बुजरी होते. इकडे शारदा वसुआत्याची सुभेदार फॅमिलीसोबत ओळख करून देते की या पार्थच्या आत्या आहेत. माझ्या नंदिनीच्या सासरची माणसं तिच्यावरती खरंच खूप प्रेम करतात. तर अस्मिता म्हणते की अरे हे तर आमच्यासारखंच झालं, आमची तन्वी आम्हाला खूप आवडते हा. तेव्हा कल्पना प्रियाची ओळख करून देत म्हणते की ही माझी ना आता होणारी सून आहे तन्वी. तर प्रिया शारदा वसुआत्यांचे आशीर्वाद घेते. काव्या कल्पनाला म्हणते की मावशी तुम्ही सगळेच जण आपल्या इकडे आलात ना, खरंच खूप मस्त वाटतं आहे. आणि प्रियाला म्हणते की तन्वी आज आपण ल संगीत सोहळ्यामध्ये ना अगदी धमाल उडवायची आहे बरं का. आता त्यात दोन्ही फॅमिलीचं बोलणं सुरू असतानाच नेमकं माईंची तिथे एंट्री होते. माईंनी पूर्णाईंना ओळखलंय आणि पूर्णाईंना येऊन ते भेटतायत. पूर्णाची खूप खुश होते माईंना भेटून. माईंना म्हणते की मला वाटलंच होतं, जेव्हा लग्न नाशकात करायचं ठरवलं ना तेव्हा वाटलं की तू मला नक्की भेटशील. तर माई पूर्णाई दोघीही बसतात. तर पूर्णाचीला माई विचारते की मला कळलंय की प्रतिमा परत आली आहे, रविराज प्रतिमा नक्की कशी आहेत? इतक्यातच अश्विनचं लक्ष बाहेर जातं. तर तोच म्हणतो की हे बघा आत्या आणि रविराज काका आले सुद्धा. ते दोघेही पूर्णाचीकडे येतात. अश्विन म्हणतो की तुम्हा दोघांनाही शंभर वर्ष आयुष्य आहे. माई प्रतिमाला विचारतात की तू मला ओळखलं का? तेव्हा प्रतिमा रविराजांकडेच पाहायला लागते. रविराज म्हणतात की नाही, नाही ओळखणार, कारण तिला काही आठवत नाही ना. तर प्रतिमाची ओळख माईशी करून देत रविराज तिला सांगतात की या सावित्रीबाई म्हणजेच आपल्या सर्वांच्या माई, आपल्या लग्नामध्ये ना यांनीच आपल्याला आशीर्वाद दिले होते. प्रताप, प्रतिमाला सांगतो की माईंचा एकूण एक शब्द हा खरा होतो बरं का. आता प्रिया बघा कसली घाबरून गेली. माई प्रतिमाला म्हणतात, तन्वी अर्जुनचं लग्न जेव्हा ठरले असं कळलं होतं ना, मी त्यांच्या लग्नाला देखील असेच आशीर्वाद दिले होते. मी त्यांना आशीर्वाद दिला होता की ते आयुष्यभर एकमेकांची साथ देतील आणि एकमेकांपासून कधी दुरावणारच नाहीत. आता प्रियाची घाबरगुंडी उडाली आहे. तिला वाटतं की आपलं बिंग फुटतंय की काय, परंतु आशीर्वाद तर खऱ्या तन्वीला दिलेत ना, म्हणजेच सायलीला. याचा अर्थ असाच होणार की सायली अर्जुन कधी वेगळे होणारच नाहीयेत किंवा त्यांना वेगळं कोणी करूच शकणार नाही, कारण त्यांच्या पाठीशी माईंचा जो आशीर्वाद आहे. आपल्या तन्वी अर्जुनला कोणीही कधीच वेगळं नाही करू शकणार असं माईंनी तिथे म्हणताच प्रिया घाबरते, विचार करते की असं म्हणत ही बाई खऱ्या तन्वीला आशीर्वाद देते आणि प्रियाला तिथे झटक्यात सायलीचं बोलणं आठवतंय की हे माझेच होते, माझेच आहेत आणि माझेच असणार आहेत. सायलीने मला चॅलेंज दिले, त्यात ही कुठून तडमडली मध्ये. आणि प्रिया आता पार गोंधळली. इतक्यात प्रियाला पाहून रम्या खूप खुश होते. तर प्रियाकडे येऊन ती प्रियाला घट्ट मिठी मारते आणि तिच्या कानात कुजबुजते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू चल माझ्यासोबत. प्रियाला ती घेऊन जाते. इकडे पार्थ नंदिनीला विचारतो की म्हणजे मला फॅशनमधलं काही एवढं कळत नाहीत, परंतु या अशा साडीवरती अशा फॅशनमध्ये टिकली लावली असती तर छान दिसते असती. तेव्हा नंदिनी आता कपाळाला हात लावते आणि बघून म्हणते की अरे मी लावतच होते टिकली, कदाचित पडलीही असेल. आणि जेव्हा नंदिनी स्वतः टिकली लावायला जाते तर तिचा हात काव्या पकडते आणि टिकली नेमकी काव्या स्वतःला लावते. तर काव्या तिथे नंदिनीला बडबडत करत म्हणते की thank you ताई, अगं किती वेळ झालं मी टिकली शोधतच इथे तुझ्यापाशी आले होते, बरं झालं तुझ्यापाशी तरी टिकली मिळाली. अगं आता पार जिजू येत आहेत, आता त्यांच्या स्वागतासाठी ताटं घेऊन मला उभं राहावं लागणार आहे ना, आईने मला तसं सांगितलंय. आता नंदिनी थोडीशी गोंधळून गेले कारण पार्थचा व्हिडिओ कॉल चालू आहे हे काव्याला तर माहीत नाहीये आणि काव्याची बडबड काही सा थांबतच नाहीये. अगं आई मला ओरडली, ती मला म्हणाली की अगं कपाळी कुंकू तरी असावं. मग मी म्हटलं कुंकू वगैरे कशाला, त्यापेक्षा टिकली बरी ना, आणि म्हणून मी तुझ्याकडे आले. तेव्हा नंदिनी म्हणते की येडपट कुठली, अगं तहान लागली की विहीर खणायची तुला ना सवयच लागली आहे काव्या. तर काव्या म्हणते की असू देत ग ताई, तसंही आता तुझ्या हातातल्या वस्तू खेचून घ्यायला तू आमच्याजवळ कुठे असणार आहेस ना. आता हे सगळं त्या दोघी बहिणींचं एकमेकींवरचं जीवापाड प्रेम गप्पा ऐकून पार्थ मात्र हसतोय, कारण काव्याला माहितीच नाहीये की पार्थचा व्हिडिओ कॉल चालू आहे. ताई उलट तू तर मला ना हे म्हणायला पाहिजे की अगं काव्या ये माझ्या सासरी आणि माझ्या असणाऱ्या सगळ्या वस्तू खेचून घेऊन जा.
तेव्हा नंदिनी हसायला लागते. तर नंदिनी काव्याला सावध करते. ती म्हणते की काव्या, अगं आपण बोलताना जरा भान ठेवायचं असतं, नाही म्हणजे इकडे तिकडे बघायचंही असतं. तर नंदिनी आता थोडक्यात इशारा देते, परंतु काव्याला काही इशारा लक्षात आलेलाच नाहीये. काव्या तिथे म्हणते की अगं ताई, आपण रूममध्ये दोघीच आहोत ना. नंदिनी आता बोटाचा इशारा दाखवते तेव्हा काव्या म्हणते की ओ अच्छा, होणाऱ्या अहोंसोबत बोलणं चालू आहे वाटतं. तर पार्थला काव्या म्हणते की आता आमची ताई तुमच्या नावाची टिकलीच लावत होती. अहो टिकलीच काय, आता आमची ताई तर तुमचं अख्खं नावच लावणार आहे आणि एवढंच नाही, आमची ताई अख्खीच्या अख्खी तुमचीच होणार आहे असं म्हणत ती हसायला लागते. तेव्हा पार्थही तिकडे हसत असतो. नंदिनी अगदी लाजरी बुजरी होते. आता काव्या इतकी बडबड करत असते. नंदिनी आता मोठा बहाणा करते की तू जातेस ना, नाही म्हणजे आई वाट बघत असेल तिकडे. तेव्हा काव्या म्हणते की अच्छा, म्हणजे इस कबाब में ही हड्डी कशाला ना, जाऊ देत मी जाते. आणि काव्या नंदिनीला बाय करून तेथून जातेच. काव्या गेल्यानंतर नंदिनी आपल्या कपाळी पार्थच्या सांगण्यावरून टिकली लावते आणि अगदी लाजतच त्याला विचारते की आता? तेव्हा पार्थ म्हणतो की आता आता सगळं ठीक आहे. तर तोचपर्यंत संगीत सोहळ्याच्या हॉलमध्ये वेषांतर करून सायलीची धूमधडाक्यात एंट्री झाली आहे. सायलीने वेषांतर केलंय, परंतु सायलीची नजर अर्जुनला शोधते. जेव्हा सायली हॉलमध्ये वेषांतर करून येते तर तोचपर्यंत अर्जुनला सायलीच्या येण्याची चाहूल लागली आहे. अर्जुन खूप खुश होतो आणि मिसेस सायली असं म्हणत तो बाहेर धावणार तर चैतन्य त्याला अचानकच अडवतो. इकडे सायली पूर्ण हॉल चेक करते, कारण सायलीला मार्ग शोधायचा आहे अर्जुनपर्यंत पोहोचण्यासाठी. तर तिकडे चैतन्य अर्जुनला विचारतो की तुला सायली वहिनींची आठवण येते का? तेव्हा अर्जुन म्हणतो की आठवण येत नाहीये, मिसेस सायली माझ्या खूप जवळ आहेत. तेव्हा चैतन्य आश्चर्याने विचारतो की जवळ आहेत? एक एक मिनिट, परंतु सायली वहिनी इथे कशी काय येईल? चैतन्य, मिसेस सायली माझ्या आजूबाजूलाच आहेत, मला फील होतंय. तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणतो की तुला भास होतंय. अर्जुनचा बिचाराचा चेहराच पडतो. तर चैतन्य म्हणतो की अख्खं जग सायली वहिनींना तुझ्या आयुष्यातून बाजूला करण्यासाठी टपून बसलंय, परंतु सायली वहिनी काही केल्या तुझ्या मनातून जातच नाहीये. तर चैतन्य शांतपणे अर्जुनला बेडवरती बसवतो, परंतु अर्जुन डिस्टर्ब्ड आहे, कारण त्याला चाहूल लागले सायलीच्या येण्याची. त्याला वाटतंय सतत मनातून की सायली त्याच्या आजूबाजूलाच कुठेतरी आहे. तर चैतन्याला माहिती आहे की सायलीचा प्लॅन नक्की काय आहे. चैतन्य मनात विचार करतोय की नशीब वेळीच अर्जुनला अडवलंय, नाहीतर सायली वहिनीचा सगळा प्लॅनच फ्लॉप झाला असता. तर तोचपर्यंत इकडे रम्या प्रियाला बाजूला घेऊन येते. तर प्रिया रम्याला भेटून खूपच खुश आहे. ती म्हणते की अगं मी तुझी वाटच पाहत होते. तेव्हा रम्या म्हणते की आम्ही केव्हाच पोहोचलो तिथे, परंतु मी आणि आई दोघेही बाहेर बसलो होतो, म्हणजे मागच्या खोलीत. तेव्हा प्रिया विचारते की का? तर रम्या सांगते की अगं माझ्या मनासारखं इथे काही घडतच नाहीये, परंतु तन्वी तुला मानलं हा, अगं तुझं ज्याच्यावरती प्रेम आहे त्याला तू लग्न तुझ्याशी करायला भाग पाडलंयस बरं का. आता रम्या तिथे प्रियाचा कौतुक सोहळा साजरा करते, परंतु कसं आहे या गोष्टी सगळ्यांनाच जमत नाहीत ना, असं म्हणत तिथे आता रम्या नाराज होते. तर प्रिया तिला समजावते, ती तिच्या डोक्यात भरवते की रम्या अगं तुला काहीतरी करावं तर लागेलच ना, का पार्थ आणि नंदिनीचं लग्न होताना करवले म्हणून त्यांच्या बाजूला जाऊन बसणार आहेस. तेव्हा रम्या बघा कशी करते. प्रियाचं हे बोलणं तिला जरासं खटकतं. प्रिया तिला विचारते की अगं तुझं प्रेम मिळवण्यासाठी तू काही करत का नाही आहेस? तेव्हा रम्या सांगते अगं सगळं केलं मी, परंतु मला प्रयत्न करूनही यश मिळत नाहीये. आणि घडला प्रसंग प्रियाला ऐकवते ती. सावनीसोबत केलेला प्लॅनही आता रम्याचा फुसका निघाला आणि त्याचबरोबर नंदिनीच्या मेहंदीच्या दिवशीसुद्धा आता हो तिने होऊ घातलेला अपशकुनही जानकीमुळे टळला गेला. आणि जानकीने कसं तिचाच हात धरून नंदिनीच्या मेहंदीत पार्थचं नाव काढलं तेव्हा रम्याचा जीव तिळतिळ तुटत होता. हे सगळं रम्या प्रियाला सांगते. बाकीचे सगळे प्लॅन जरी माझे फसले असले ना तरी आई मला म्हणाली आहे की तिने काहीतरी प्लॅन केलाय म्हणे आणि कदाचित आता तो प्लॅनही सक्सेसफुल व्हायला हवाय. तर प्रिया समोर आता रम्याची नुसती चिडचिड होते. ती म्हणते की हे सगळे असले प्लॅन करावेच का लागतायत, असं काय आहे त्या नंदिनीमध्ये की जे माझ्यात नाहीये. तेव्हा प्रिया म्हणते की नशीब, नंदिनी सायलीसारख्या मुलींचं ना नशीब हे जास्त जोरावरच असतं, परंतु माझ्याकडे बघ रम्या, अगं मी हार नाही मानली शेवटपर्यंत. तर रम्याचा नुसता तिथे आता जळफळाट होतो. प्रियाला म्हणते की परंतु मला काही जमतच नाहीये, आज तर ती नंदिनी माझ्या पार्थसोबत डान्स करेल तेही सगळ्यांसमोर आणि मला काही करताच येणार नाहीये. तर प्रिया तिथे तिला आता पट्टी पडवते की अगं मग कर ना, असं काहीतरी कर की ती नंदिनी डान्स सोडून पळून गेली पाहिजे. तिने पार्थचीच काय तर कोणालाही तिचा नजर मिळवता नाही आली पाहिजे, तर नंदिनीला त्या स्वतःची लाज वाटली पाहिजे, असं काहीतरी कर. अगं असं काहीतरी तू केलं तर ती नंदिनी बाहेरच येऊ शकणार नाही, मग कसला डान्स आणि कसला संगीत सोहळा. तेव्हा रम्या खूप खुश होते आणि विचारते की तन्वी असं होऊ शकतं, मला ना त्या नंदिनीला ना पार्थसोबत डान्स नाही करू द्यायचा आहे. तू आत्ता जसं म्हणालीस ना तसं मी काहीतरी युक्ती शोधूनच काढते. आता रम्या खूप खुश झाले, हवेतच उडते, परंतु प्रियासोबतचा हा प्लॅन तिचा फुसकाच निघणार असतो, कारण ऐनवेळी पार्थ सगळंच सावरून घेतोय. प्रियाचा भ्रम काही अजून दूर झालेला नाहीये. प्रिया रम्याला म्हणते Everything is fair love and war. युद्धात आणि प्रेमात सगळं माफ असतं. तर तू माझ्याकडेच बघ ना. हे बघ, मला जशी संधी मिळाली तसं संगीत सोहळा आणि लग्न मी इकडे नाशिकला शिफ्ट केलं. आता काय, ती सायली पनवेलमध्ये मुळूमुळू रडत बसली असेल आणि नाशिकात येण्याचा तिचा प्रश्नच नाहीये. परंतु प्रियाचा हा भ्रम लवकरच दूर होणार असतो, कारण सायली त्या हॉलमध्येही पोहोचलेली असते. प्रिया अजूनच गाफील आहे. इकडे सायली कुसुमने वेषांतर केलंय आणि सर्वांना त्या ज्यूस सर्व करतायत, परंतु त्यांची नजर मात्र अर्जुनला शोधण्यात व्यस्त आहे. आता सायली विचारते कुसुमला की अर्जुन सर नक्की कुठे असतील ग? इतक्यातच अश्विन कल्पना दोघे येत आहेत. तर अश्विन सायलीकडून ज्यूसचा ग्लास घेऊन कल्पनाला देतो. ते दोघेही बोलतायत, परंतु इकडे कुसुम आणि सायली दोघेही खूपच घाबरले आहेत. दोघींनाही घाम फुटताय. तर कल्पनाचं काही त्या दोघींकडे लक्षच नसतं. कल्पना इतरांशी बोलण्यातच व्यस्त असते आणि ती तेथून जाते. परंतु सायली कुसुम आता थोडक्यात बचावतात. तर तोचपर्यंत हॉलमध्ये पार्थची धमाकेदार एंट्री झाले. जीवा युग दोघेही पार्थला घेऊन तिथे पोहोचलेतही. तर त्यांच्या स्वागतासाठी शारदा आणि तिच्या दोन्ही मुली सज्ज आहेत. तर जीवा तिथे त्यांना म्हणतो की सॉरी सॉरी, आम्हाला थोडा उशीर झाला. आणि परत म्हणतो की स्टार्स नेहमी तर उशिराच येतात ना. तेव्हा काव्या त्याच्याकडे डोळे वटारून बघते, तर पार्थ हळूच त्याला चिमटा काढतोय. तर आरुषी त्या तिघांनाही म्हणते की असू देत, प तुम्हाला यायला जरी उशीर झाला असला ना तरी तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून का रम्या आणि तुमच्या वसुआत्या केव्हाच्याच पोहोचलेत. आता जीवा पार्थ या दोघांनाही ते जरा खटकतंय, परंतु नेमकं त्या दोघीही आता समोर येत आहेत. वसुआत्या येताच विचारते की अरे कुठे होतात तुम्ही, आम्ही किती वेळ झालं इथे येऊन वाट बघतोय तुमची. तर जीवा आता पार्थची सगळ्यांसमोर मस्करी करत म्हणतो की अरे आमच्या दादाला धीर धरवत नव्हता ना, म्हणून आम्ही लवकर आलो. तेव्हा तिथे बायका सर्वच जण हसत असतात. तर पार्थ पुन्हा एकदा त्याला चिमटा काढतो आणि गप्प बसायला सांगतो. तर जीवा काही गप्प बसणाऱ्यातला नसतोच, मुद्दामच तो त्याला पुन्हा चिडवतो की अरे दादा, परंतु जिच्यासाठी तू एवढं घाईने इथे आलायस ती तर कुठे दिसतच नाहीयेस. तेव्हा सर्वच जण पुन्हा हसायला लागतात. तर शारदा काव्याला पार्थचं औक्षण करून घ्यायला सांगते. काव्या पार्थला ओवाळायला पुढे येते आणि जेव्हा ती त्याचं औक्षण करत असते तर रम्याला खूपच राग येतो, तिचा नुसता संताप होत असतो. तर तिथे आता सगळ्यांची नजरा वेगळीकडे कधी वळतायत याचीच रम्या वाट पाहते. आता जीवा काव्या त्यातूनही चान्स मारून एकमेकांकडे टकामका पाहून हसत असतात. तर जेव्हा सर्वांची नजर दुसरीकडे असते तर रम्या पटकन आता जोराच्या हाताने दिवाच उज विझवून टाकते. तर स्वतःच कांगावा करायला लागते की आई अगं हे काय झालं. तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर वसुआत्या लगेच कांगावा करते की शारदा अगं बघ हा अपशकून झाला.
तेव्हा शारदा काव्यावरती चिडते की अगं तुझं लक्ष कुठं आहे काव्या? शारदा वसुआत्याला समजावते की असं अपशकून वगैरे म्हणू नका, कदाचित बाहेरून वारा आला असावा. तेव्हा वसुआत्या म्हणते की हो, औक्षण करण्यापूर्वीच दिवा शांत झाला हा काय शुभशकून ओळखायचा का? इतक्यातच नंदिनीचे तिथे धमाकेदार एंट्री होते आणि नंदिनी मोठ्यानेच म्हणते की परंतु दिवा अजून तेवतोच आहेत ना. सर्वांच्या नजरा नंदिनीकडे लागतात. तर नंदिनीला पाहून सर्वच जण खुश होतात, परंतु वसू आत्या, रम्या दोघेही चांगलेच तोंडघशी पडतात, कारण नंदिनी स्वतः चालू दिवा घेऊन आलेली असते. तर जो ताटातील दिवा विझलेला असतो तो बाजूला काढून नंदिनी त्या जागी दुसरा दिवा ठेवते आणि वसू आत्याला त्यांच्याच भाषेत उत्तर देते की शकून अपशकून असं काही नसतं आणि ते आपल्या मान्या न मान्यानुसार असतं ना. हवेची एक झुळूक माणसाचं नशीब नाही ना बदलू शकत. नंदिनी पार्थ दोघेही एकमेकांकडे पाहतात. तर नंदिनी पार्थच्या नजरेला नजर देऊन म्हणते की नाती तर या गोष्टींवरती अवलंबून नसतातच, कारण नाती विणली जातात ती प्रेमाच्या धाग्याने. तेव्हा पार्थ आता मान हलवतो, कारण पार्थला देखील नंदिनीचं म्हणणं पटलेलं असतं. तेवढ्यातच पुन्हा एकदा चान्स मारून जीवा काव्या दोघेही एकमेकांना खुणावतायत. जीवा काव्या, पार्थ, नंदिनी हे चौघे आता एकमेकांच्या नजरेला नजर देऊनच असतात. तेव्हा नंदिनी थोडी भानावर येते आणि काव्याला म्हणते की अगं काय ओवाळतेस ना त्यांना? तेव्हा काव्या म्हणते की हो. आणि काव्या पुन्हा एकदा पार्थला ओवाळायला सुरुवात करते. रम्या वसुआत्याचा मोठा पचकाच होतो. तर पार्थची नजर काही नंदिनीवरून हटतच नसते आणि नंदिनी अगदी लाजरीबुजरी होते, मान खालती घालून हसायला लागते. आता न नंदिनीच्या येण्याने रम्याचा पुन्हा पचका झालेला असतो. तर प्रियाला तो काही पाहवत नाही. प्रिया रम्याचा हात पकडते आणि तिला खेचतच घेऊन जाते. तर पार्थचं जय्यत स्वागत झालेलं असतं. तर सर्वच जण आता आतमध्ये निघाले असता मुद्दाम जीवा काव्याला हात पकडून मागे खेचत बाजूला घेऊन जातो. तेव्हा काव्या त्याला विचारते की काय झालं? तर जीवा तिला आता इशाऱ्याने गप्प बसायला सांगतो. जीवा काव्यावरती आता लाईन मारायला लागतो आणि तो हाताच्या इशाऱ्यानेच काव्य किती सुंदर दिसते हे तिला सांगतो. तेव्हा काव्य लाजते. तर त्या औक्षणाच्या ताटातील गुलाबांच्या पाकळ्या जीवा काव्याच्या अंगावरती उधळायला लागतो. दोघेही एकमेकांच्या नजरेला नजर देऊन असतात. आता नेहमीसारखा जीवा फ्लाइंग किस घ्यायला जाणार तर काव्या हात आडवा लावते. तेव्हा जीवा नाराज होतो आणि तिच्या हाताचाच किस घेतो. तर काव्या तिथे त्याच्याकडे पाहून हसते आणि तेथून निघून जाते. आता ती फ्लाइंग किस आपल्या खिशामध्ये टाकत जीवा म्हणतो की फ्लाइंग किस क्रमांक सात हजार तीनशे बत्तीस. रम्याला प्रियाने बाजूला आणलेलं असतं आणि तिच्यावरती ओरडते की औक्षणाच्या तबकातील दिवा स्वतःच्या हाताने कशाला विझवलात ग?
तेव्हा रम्या म्हणते की अगं आईच म्हणाली होती ना, आईनेच मला सांगितलं होतं असं दिवा विझणं म्हणजे अपशकुन असतो. तेव्हा रम्या तिथे चांगलीच आपली अक्कल पाजळते. तर प्रियाला रम्याचा रागच येतो. प्रिया रम्याला सांगते की अगं तुला खरंच पार्थचे लग्न करायचंय ना, नाही म्हणजे स्वतःच्याच लग्नात असं अपशकुन कोण करतं? तेव्हा कुठे रम्याच्या डोक्यात ट्यूब पेटते. तिला तिच्या चुकीची जाणीव होते. आता काय, रम्याचा पुन्हा एकदा पचका झाला आणि सगळ्याचं क्रेडिट पुन्हा नंदिनी घेऊन गेली. स्वतःवरती चिडलेली रम्या म्हणते की हे माझ्या लक्षातच नाही आलं, परंतु आता पुढे काय करायचं? तर प्रिया आता तिथे फुसका प्लॅन बनवते आणि रम्याला प्लॅन समजावते की नंदिनीसोबत असं काहीतरी कर की ती अगदी रडकुंडीला आली पाहिजे आणि डान्स सोडून त्या सोहळ्यातून पळून निघूनच गेली पाहिजे. तर रम्या तिथे प्रियालाच विचारते उलट की आता मग काय करू? तेव्हा प्रिया तिच्यावरती खेकसते की अगं जरा विचार कर स्वतःचा, का सगळं मीच सांगत बसायचं आहे का तुला? तेव्हा थोडा वेळ रम्या विचार करते आणि प्रियाला म्हणते की मला ना एक आयडिया आले आणि प्रियाला ती तिच्या कानामध्ये आयडिया सांगते तिची की नंदिनीला जर पार्थसोबत डान्स करू द्यायचा नसेल, संगीत सोहळ्यातून तिला जर पळवून लावायचं असेल तर नक्की काय करता येईल? प्रिया रम्याच्या प्लॅनचं कौतुक करते आणि प्रिया रम्याला तिथे आता नंदिनीच्या खोलीत पाठवते. तर इकडे सायली कुसुम दोघीही तिथे अर्जुनला शोधण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांना चान्सच मिळत नाहीये इकडे तिकडे जाण्यासाठीचा. तर आता प्रिया जेव्हा निघालेलीच असते तर नंदिनी तिच्याकडे येते. तर प्रिया आता तिच्यासमोर बहाणा करते की मला ना माझ्या आईबाबांशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. तर नंदिनी तरीही तिला काही जाऊ देत नाही. तर नंदिनी प्रियाला विचारते की मला सांग, सायली आणि अर्जुनचं लग्न झालं होतं ना, आणि माझ्या माहितीनुसार तर त्यांचा डिवोर्सही झालेला नाहीये, मग तुझं आणि अर्जुनचं लग्न कसं? आता नंदिनीचं बोलणं प्रियाला खटकतं. नंदिनी अगदी प्रियाच्या डोक्यातच जाते, परंतु स्वतःला शांत करत प्रिया नंदिनीला समजावते की कसं आहे ना, तुला जी माहिती मिळाली आहे ना नंदिनी, ती पूर्णपणे चुकीची आहे अगं. तेव्हा नंदिनीला मोठा धक्काच बसलाय, कारण नंदिनीची मैत्रीण तर सायली आहे. आता सायली नाही तर अर्जुनच्या आयुष्यात मी आहे. सायली अर्जुनचा भूतकाळ होती आणि मी आता त्याचा भविष्यकाळ आहे. कळलं ना तुला? येऊ का मी? असं विचारत प्रिया तेथून निघून जाते. परंतु प्रियाचं बोलणं नंदिनीला जरा खटकतंच की हे सगळं कसं काय झालं. प्रियाच्या बोलण्याने नंदिनी थोडी डिस्टर्ब होते. तर तोचपर्यंत संगीत सोहळ्याला सुरुवात होणार असते. अँकरिंग करण्यासाठी युग आता माईकमध्ये बोलायला सुरुवातच करतो, तर आरुषी त्याच्याकडे धावत येते आणि त्याच्या हातून माईकच खेचते. आता भरल्या स्टेजवरती त्या दोघांचे वाद चालू होत आहेत आणि बाकीचे सगळेच जण त्यांच्याकडे बघतच राहतात. ते दोघेही अँकरिंग करण्यासाठी भांडतात. तर आरू त्याला टोमणा मारत म्हणते की हो, तू अँकरिंग करण्यासाठी जन्माला आला होतास ना. तर कसं आहे ना, माझ्या नंदिनीताईचं लग्न आहे, सो अँकरिंग मीच करणार. तर युगही म्हणतो की माझ्याही पार्थदादाचं लग्न आहे, अँकरिंग मीच करणार. आता ते दोघेही वाद घालतायत. आरू तिथे युगला म्हणते की तुझा आवाज ऐकून ना हे आपले सगळे पाहुणे मंडळी जे आलेत नाही ते संगीत सोहळ्यासाठी, ते हे सगळं सोडून ना घरी निघूनही जातील. तेव्हा युगही काही कमी नसतो, सर्वांसमोर आरूला टोमणे मारत म्हणतो तुझा आवाज ऐकून हे काही घरी जाणार नाहीत, परंतु इथे मरूनच पडतील. तेव्हा ते दोघे इतके वाद घालत असतात की अश्विन पळत येतो आणि त्यांच्या हातातला माईक खेचून स्वतःच अँकरिंग करायला सुरुवात करतो. आलेल्या पाहुण्यांचं तो दोन्ही परिवारातर्फे स्वागत करतो. अश्विन तिथे सर्वांसमोर अनाऊन्स करतो की तुम्हाला वाटत असेल की मी डबल धमाका असं का म्हणत असेल, कारण इथे दोन फॅमिलीचा दोन जोडप्यांचा महासंगीत सोहळा होणार आहे. तर तिथे आता आरू अश्विनच्या हातून माईक खेचते आणि सर्वात आधी अनाऊन्स करते ते अर्जुन प्रियाचं नाव. त्यानंतर युग आरूच्या हातून माईक खेचतो आणि पार्थ नंदिनीचं नाव अनाऊन्स करतो. तर त्या दोन्ही जोड्यां जोड्यांची आता तिथे संगीत सोहळ्याला धमाकेदार एंट्री झाली. अर्जुन बिचारा नाराजच आहे, परंतु सायलीची नजर अर्जुनवरती पडलीच आहे आणि अर्जुनला पाहून सायली खूप खुश आहे. आता संगीत सोहळा सुरू होणार आहे, परंतु पुढे नक्की काय घडेल ते भाग दोन मध्ये आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, हा भाग नक्की तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात.